नमस्कार मंडळी, आज आपण पाया सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. पाया सूपमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे तुमच्या शरीरात जर कॅल्शियमची कमतरता असेल, नाहीतर तुमचं हाड वगैरे फ्रॅक्चर झालं असेल तर ते लवकर रिकवर होण्यासाठी पाया सूप घेतलं जातं. तर हे पाया सूप कसं बनवायचं चला तर पाहूयात. पाया सूप बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे आणि त्या कुकरमध्ये आपण घालणार आहोत तूप. तर इथे मी तूप घालत आहे, ह्याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरलं तरीही चालेल. तर साधारण एक दोन चमचे इतकं तूप घालत आहे आणि तूप गरम झालं की ह्याच्यातच आपण घालणार आहोत खडे मसाले. तर खड्या मसाल्यांमध्ये मी इथे घेतलेले आहेत एक चार ते पाच तमालपत्र. आता इथे लहान आहेत म्हणून मी चार ते पाच घेतलेले आहेत, मोठे असतील तर दोन तीन घातले तरी चालतील. चक्रफूल दोन, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दोन मसाला वेलची आणि इथे सहा सात हिरवी वेलची आहेत, एक दहा ते बारा काळे मिरे आहेत आणि एक आठ दहा लवंग आहेत, ते घालत आहे. जर असं आपण हे हलवून घेऊयात आणि लगेचच त्यात घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा जो आहे तो शक्य तितका आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि साधारण मोठे तीन कांदे जे आहेत ते मी चिरून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे कारण ह्यानेच आपल्या सूपला छान असा दाटसरपणा येणार आहे, त्यामुळे कांदा थोडा जास्त घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा जो आहे तो पाहू शकता आता थोडासा रंग बदललेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आलं आणि लसूण. साधारणपणे एक एक गड्डी जी आहे लसणाची ती मी घेतलेली आहे आणि एक इंच आलं हे ठेचून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पेस्ट करून घातलं तरीही चालेल, पण मी इथे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे ती घालत आहे आणि ती सुद्धा आता ह्या कांद्यासोबत आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. कांदा जो आहे तो तुम्ही पाहू शकता असा गुलाबी व्हायला लागलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी हा आपला कांदा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ह्या स्टेजला घातली ना की कोथिंबीरीचा खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे आत्ता आपण घालत आहोत आणि नंतर सुद्धा घालणार आहोत. आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. पाया सूप जे आहे ते खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. आपलं फ्रॅक्चर वगैरे झाल्यावर डॉक्टरसुद्धा बऱ्याच वेळेला हे पाया सूप पिण्यासाठी सांगतात, कारण ह्याच्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे हे आपल्या हाडांसाठी खूप चांगलं असतं. तर इथे आपला कांदासुद्धा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत.
तर इथे अर्धा चमचा इतकी हळद घालत आहे, सोबतच छोटा अर्धा चमचा मिरेपूड आणि इथे एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक चमचा धणेपूड घेतलेली आहे, ते सुद्धा घालत आहे. हे इतकेच मसाले आपल्याला घालायचे आहेत, ह्या व्यतिरिक्त आणखीन कोणतेही मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचे नाहीत. हे मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झालं की ह्यातच आपण घालणार आहोत हे पाय. तर हे पाय आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण ह्या काय असतं की बऱ्याच वेळेला ह्याच्यावर भरपूर केस असतात, तर ते स्वच्छ एक तीन चार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, ते घातलेले आहेत. आणि सोबतच घालूयात मीठ चवीप्रमाणे. आणि आपल्याला हे पाय जे आहेत ते बारीक गॅसवर एक साधारण चार पाच मिनटं आहे ना हे असेच परतून घ्यायचे आहेत ह्या मसाल्यासोबत. तर साधारण पाच सहा मिनटं आपण हे पाय जे आहेत तेलावर छान असे परतून घेतलेले आहेत ह्या मसाल्यांसोबत, पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी जे आहे ते आपल्याला भरपूर घालायचं आहे, कारण काय आहे की पाय शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे पाणी आटलं जातं, त्यामुळे भरपूर पाणी घालायचं आहे. आणि शक्यतो पाया सूप ज्यावेळी आपण करायला घेतो त्यावेळी कुकर जो आहे तो मोठा घ्यायचा आहे, कारण ह्याच्या ज्यावेळी शिट्ट्या होतात त्यावेळी ते वर येतं, वतू येतं शिट्टीमधून, त्यामुळे शक्यतो मोठा कुकर घेतला म्हणजे ते वतू येत नाही. बघू शकता अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊयात. झाकण लावून साधारणपणे एक सात ते आठ शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण करून घेऊयात. इथे कुकरच्या साधारणपणे एक दहा शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत आणि कुकरची हवा पूर्णपणे गेलेली आहे, पाहू शकता. आता आपण खोलून बघूयात आपले जे पाय आहेत ते व्यवस्थित शिजल्यात का, आपलं सूप तयार झालं आहे का. पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. आणि हे हे बघा हे शिजलेले आहेत, तरी आपण एकदा चेक करूयात. आणि व्यवस्थित म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं व्यवस्थित आपलं सूप जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की तुमचं पाणी कमी पडलं आणि फार घट्ट झालं आहे तर थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगले एक पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ते बरोबर ॲडजस्ट होतं. आता आपण शिजलं आहे का ते चेक करूयात. तर इथे डिशमध्ये आपण हे घेतलेले आहेत, तर तुम्ही इथे पाहू शकता हे ऑलरेडी ह्या हाडापासून वेगळं झालेलं आहे, म्हणजे शिजलेलं आहे आपलं व्यवस्थित. हे बघा.
हे पण हे बघा, तुम्हाला दाखवते, हे बघा सहज हे वेगळं होत आहे हाडांपासून, म्हणजे आपलं पाय जे आहेत ते व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे, कारण ते जितके जास्त शिजले जातील तितका त्याचा अर्क जो आहे तो आपल्या सूपमध्ये उतरतो. त्यामुळे आता आपण हे काढून घेऊयात एका बाउलमध्ये. तर इथे हे आपलं मस्त असं भरपूर कॅल्शियम असलेलं हेल्दी सूप बनवून तयार आहे. हे पाया सूप खरंच आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल, तुमचा हात पायाचं हाड कुठे फ्रॅक्चर झालं असेल तर त्याची झीज भरून काढण्यासाठी अत्यंत उपयोगी असं हे पाया सूप आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने पाया सूप नक्की बनवून पहा.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.